आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज येथे आज भगवा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मिरज तालुका विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तानाजी सातपुते यांच्या कार्यालयातून भगवा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम मिरज तालुक्यातील 65 गावात सभासद नोंदणी करून घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मिरज तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून लोकांना शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करणार असल्याची माहिती मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांनी सांगितली आहे. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज शिवसेनेच्या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज सभासद नोंदणी प्रचार रथाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला आहे. प्रचार रथाचे उद्घाटन संपर्क प्रमुख विकास कोलटकर, ज्ञानेश्वर कवाळे, चंद्रकांत मांगुरे, संजय काटे, विशाल राजपूत, समीर देशपांडे, किरण कांबळे, महादेव हुलवान, दिलीप नाईक, कुबेरसिंह राजपूत, RR Patil, Baban Gaikwad, शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेशाप्रमाणे आम्ही सगळे विधानसभा संपर्क प्रमुख आपापल्या विधानसभेमध्ये आहेत. आज मी मिरज विधानसभेमध्ये आलेलो आहे. 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत जो भगवा सप्ताह कार्यक्रम आम्ही राबवत आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने शिवसैनिकांची नोंदणी केली जाणार आहे आणि ती नोंदणी आपण घराघरापर्यंत पोहोचवणार आहोत. त्या पद्धतीने आपण हे फॉर्म आणलेले आहे. हे फॉर्म आपण प्रत्येक शिवसैनिकाचे आणि सभासदांचे भरून घेणार आहोत. आज सातपुते यांनी इथे हा कार्यक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जाणार आहे. आमचे शहर प्रमुख आहेत मेंगुर्लेजी आणि आमचे जुने माजी जिल्हा प्रमुख आलेले आहेत. आम्ही सगळे मिळून आम्ही पक्षाचा आज नोंदणी म्हणजे जास्तीत जास्त सभासद करून भविष्यात जे काही आमच्या पक्षाचे कार्यक्रम आहेत, विविध कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत.
महाराष्ट्र. शिवसेना मिरज विधानसभेमध्ये जे पक्षाचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार शिवसेना भगवा सप्ताह कार्यक्रम महाराष्ट्रातून चालू आहे. त्यानिमित्त मिरज विधानसभेमध्ये आज मिरजमध्ये भगवा सप्त्याचा कार्यक्रम आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या, आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरू केलेले आहे. तर मिरज शहरामध्ये व ग्रामीणमध्ये सर्व घरोघरी जाऊन, गल्लीत जाऊन हे सर्वांची सभासद नोंदणी सुरू केलेली आहे. त्याबद्दल आज सर्व उपस्थित असलेले शिवसैनिक, सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.